ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
नांदणी ग्रामपंचायतीला गावतळ्याचे गांभीर्य कधी कळणार? दूषित तळ्यामुळे नागरिकांसमोर विविध समस्या. नांदणी गावतळा हा अतिशय दूषित झालाय. याकडे ग्रामपंचायतीचं दुर्लक्ष होत असल्याने नागरिकांना विविध समस्यांना तोंड द्यावं लागतंय.
या दूषित गावतळ्यामुळे डासांचे प्रमाण वाढल्याने डेंग्यू, चिकनगुनिया यासारखे आजार पसरत आहेत. झाडे झुडपे वाढून साप किड्यांचा वावर वाढला आहे. साप किडे नागरी वस्तीत लोकांच्या घरामध्ये जात आहेत. या तळ्याभोवती राहणाऱ्या नागरिकांना विविध समस्यांना सामोरं जावं लागत आहे. मात्र ग्रामपंचायतीला याचं गांभीर्य राहिलेलं नाही. अनेक वेळा येथील नागरिकांसह आंदोलकांनी निवेदन, तोंडी, लेखी तक्रारी करून देखील ग्रामपंचायत प्रशासन याकडे दुर्लक्ष करत आहे. या दूषित तळ्याचा प्रश्न गांभीर्याने घेऊन सुशोभीकरण करून नागरिकांना त्रासातून मुक्त करण्याची मागणी केली जात आहे. महानकार्य न्यूजसाठी ऋषिकेश पावची, नांदणी.